Good morning. सकाळी सकाळी सगळ्यांना आजचा दिवस खूप खूप छान जाऊ दे. आज गुरुवार आहे. दारात छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि चला बाहेरचं तुम्हाला दाखवते वातावरण. सगळेजण एकजण झाडू मारतोय, कोणी देवपूजा चालू आहे, तर मी रांगोळी वगैरे घालून आता जेवणाची सुरुवात. चला, आणि आजचा दिवस खूप खूप छान जाऊ देत, सगळ्यांना आरोग्यदायी जाऊ देत, सगळ्यांनी खुश राहा आणि आनंदी राहा, छान छान कामं करत राहा. ते सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे, मस्त असं. उंबरठ्याच्या इथं पण रांगोळी काढून घेतलेली आहे. चला तर आता आतमध्ये प्रत्येकजण आपल्या आपल्या कामात आहे. पुढच्या अगरबत्तीचा असा मस्त सुहास सकाळचा. आज वातावरण एकदम ढगाळ आहे, मात एकदम वाटत नाही आहे थोडंसं. फोटो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. मस्त आता जेवण झाले, बनवून झालेलं आहे. मी चपाती केले, लेकानी माझ्या मस्त भाजीला फोडणी टाकलेली आहे आणि आता आम्ही जेवण घेतो. आता थोड्याच दिवसात संक्रांत येत आहे. संक्रांतीची तयारी प्रत्येकी चालू. आता संक्रांतसाठी संक्रांतसाठी हे पण इकडं बाजरीच्या भाकरी केल्या जातात Kolhapurमध्ये, गावी तांदळाच्या भाकरी करतात. त्याच्याबरोबर शेंगदाणा चटणी, परत आपल्या आमच्या इकडे बोलतात त्याला काळ्या तिळाची चटणी, पुन्हा ऊस असतो, गाजर असतं, पुन्हा वांगं बटाटा भा वांगं वरणा अशी भाजी, पालेभाजी असते, शेपू भाजी, मेथी भाजी, अशी मिक्स भाजी आणि मस्त एन्जॉय करता येईल तुम्हाला ह्याही गोष्टी. खूप सुंदर आणि करा एन्जॉय. ची पालखी पादुका येणार होत्या म्हणून आलोय बावड्यात, पण इथं नाही आहे अजून, येऊन गेली. तीन वाजताच येणार होती. आता इथं खाऊ दिसलाय, प्रसाद घेतला आणि निघालोय घरी. लेला असतोय कायम गाड्या, इथं फळवाला, रोडला ऊसाच्या गाड्या चालू झालेल्या आहेत.